ऑपरेशन प्रहार अंतर्गत अड्ड्यावर धाड टाकून 1,82,500 रुपयाचा मुद्देमाल उपविभागीय पोलीस अधिकारी अकोट तसेच पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण यांची संयुक्त कारवाई. आज दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण हद्दीत उपविभागीय पोलीस अधिकारी निखिल पाटील यांचे पथक तसेच पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण येथील पोलीस स्टाफ पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की अकोट अकोला रोडवरील हॉटेल सागवनच्या मागे काही इसम तीन पाणी परेल नावाचा जुगार खेळत आहे. अशा खात्रीलायक बातमीवरून सदरची माहिती सहाय्यक पोलीस अधीक्षक निखिल पाटील साहेब यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टाफ व पंचासह जुगार रेड केली असता एकूण 9 इसम जुगार खेळताना मिळून आल्याने पंचासक्षम त्यांना नावगाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव मुरलीधर खंडूजी खंडारे, विशाल सुधाकर रोडे, श्रीकृष्ण बळीराम गावंडे, मंगेश दिनकर गवडी, पुरुषोत्तम अरुण भाकरे, अजय किसन डोंगरे, नईमुद्दीन हसनुद्दीन, आकाश प्रभाकर ढोकणे, हरीश देवीदास बोदडे असे सांगितले. त्यांच्याजवळून घटनास्थळावरून पंचासक्षम 52 तासपत्ते, नगदी 22,500 रुपये तसेच 5 मोटारसायकल किंमत अंदाजे 1,60,000 रुपये असा एकूण 1,82,500 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने पंचासक्षम जप्त करून ताब्यात घेतले. लेखी फिर्यादीवरून पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या आदेशान्वये ऑपरेशन प्रहार अंतर्गत पार पडले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.